म्हात्रे सर मी काय बोलतोय सैयारा मूवी किती तारखेला रिलीज झाला अठरा तारखे अठरा तारखेला झाला एरे रे पैसा किती तारखेला रिलीज झाला अठरा तारखेला झाला बरोबर अठरा तारखेपासून आज सत्तावीस तारीख आहे अठ्ठावीस तारीख आहे बरोबर त्या दहा दहा किंवा आठ दिवसांमध्ये आपण एरे रे पैशाचे शोचे किती लावले मला सांगा आणि सय्याराचे शो तसं कुठला तो सैयारा त्याचे शो किती लावता आपण दिवसाला आठ आठ
किती किती शो लावले
मला शोची तुमच्या शोची एकदा लिस्ट दाखवा ना
नऊ नऊ शो लावता हा?
महाराष्ट्रामध्ये राहता थोडा तरी स्वाभिमान बाळका महाराष्ट्रामध्ये राहता ना तुम्ही हा तुम्हाला एकच एकच शो लावता येतो का तुम्हाला
बरोबर.
तुम्ही हा दुजाभाव कर- करता कशाला इथं पनवेलमध्ये तुम्हाला शो लावायचे आहेत
थांबा थोडं
तुम्ही तुम्ही एक काम करा ना तुम्ही मॅनेजमेंटला फोन लावा आता आता
ना मराठी शो जास्त लावत जावा
बाकीचे थिएटरमध्ये बरं लागतात.
आम्हाला त्यांच्याशी बोलू द्या मग तुम्ही जर डिसिजन मेकर नाही आहात ना याचे तुम्ही बोलताना आम्ही नाही लावू शकत मग तुम्ही फोन लावा त्यांना आता आणि
हम्म. तुम्ही फोन लावा आणि आता चर्चा करा
जर आज शो लावले ना सय्याराचे एकही शो
आम्हाला याचं याचं उत्तर पण आम्हाला
किमान
लागणार
लेखी पाहिजे आता
दोन दोन शो तरी दिवसात लावायला पाहिजे त्यांनी किमान
अहो मी काय म्हणतो सय्याराचे शो तुम्ही आठ लावता ना पाच शो लावा ना मराठीचे लोक येऊ ना तर नवे शो लागलेच पाहिजेत ना आमची वेळ कशाला इथपर्यंत यायला पाहिजे की तुम्हाला सांगायला
हा. हा, मग तेच बोललो ना
आम्हाला
लागतं की मराठीचे शो लावा म्हणून प्रत्येक वेळी आम्ही ठेका घेतला का तुम्हाला सांगायचा तुम्हाला काय तर कॉमन सेन्स पाहिजे तुमच्या मॅनेजरला की तुम्ही मराठी शो लावले पाहिजेत प्रत्येक वेळी तुम्हाला सांगायला लागतं ही गोष्ट
बोलून घेतो ना आता बोला
महाराष्ट्रात
हा
आता बोला बोलून घेतो ना आता बोला
महाराष्ट्रात मराठीसाठी भांडावं लागतं
बोलून घेतो ना ऐका
आणि आज आजच्या दिवसामध्ये लागला पाहिजे
लावा कुठेही
आता शो लागले पाहिजे आमच्या समोर शो लावले पाहिजे आम्हाला टायमिंग पण आताच सांगायचं
आणि ते आता बोला तुम्ही नाही नाही
तुम्ही ना आता आता फोन लावा आणि बोलून घ्या.
चित्रपट सगळे काढून टाका सगळे हिंदी चित्रपट लावायचे नाही आता.
फोन लावा ताबडतोब आमच्या समोर पिक्चर आताचा शो तुम्ही अं, लावा आणि
काढून टाका तो.
रद्द करा आता सगळ्याची रद्द करा.
दिवसात तुम्ही जेवढे सय्याराला देतात ना तेवढे शो मराठी पिक्चरला द्या
आता प्रेमाने आलोय प्रेमानेच सांगतोय तुम्हाला नसेल शो लावायचे आमची दुसरी काय भूमिका पण तयार आहे
तुम्ही आता नाही एक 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 मिनिट आधी फोन लावा. तुम्ही फोन लावा आधी
नाही आधी फोन लावा तुम्ही
नाही पाहिजे एक शो नाही पाहिजे
हो एक- एक शो लावून का आमच्या उपकार करता का तुम्ही त्यांना विचारा एक शो लावून का उपकार करता का आमच्यावर
एक शो नाही पाहिजे का मेहरबानी करतोय का
तीन चार शो लगाने के लिए बोला.
सय्याराचे किती शो आहेत दिवसात ना
एक एक स्क्रीन
सह्याद्री किती आहे
सात आठ आठ पकड आठ पकडा
आठ शो आहेत ना तीन लावा तुम्ही तर तीन लावा तीन
कोण आहे सगळे संदीप संदीप बोल
दहा शो लागले पाहिजे अर्धे शो लावा आमचे
शो द्या
अर्धे आमचे लावा.
मग
स्पीकर
सांगितलं मला या ठिकाणी आपण तो
आणि दहा दिवस एक्स हो म्हात्रे हो म्हात्रे दहा दिवस ना एक्स्ट्रा शो लावायचे तर दहा दिवसात एकच शो लावला ना पुढचे दहा दिवस अजून एक्स्ट्रा लावायचे चित्रपट आहे मराठीचे एरिया पैसा तीन दहा
तीन मराठी शो
राहू द्या
दिवस आपण काय लावलंच नाही ना दहा दिवस एक्स्ट्रा लावायचं नाही
हा मग तेवढं एक्स्ट्रा लावायचे दहा दिवस
दहा दिवस लावायचे
लक्षात ठेवा मग अन्याय करायचा ना आमच्या
बरोबर आहे बरोबर आहे.
बंद करून दिला ते
इथं
मला तसं लेखी लिहून द्या दहा दिवस तुम्ही लावणार आहात.
लेखित घ्यायचं यांच्याकडून आणि शोचे टायमिंग घ्यायचे यांच्याकडून लिहून की किती कुठल्या कुठल्या
शेड्यूल घ्यायचा
शेड्यूल पण प्राईम प्राईमचं शेड्यूल
टायमिंगला किती वाजता लावणार आहे. दहा पंधरा मिनिटाचा बॅनर ला लागला ना मराठी यापुढे एक पण हिंदी चित्रपटचा जो बॅनर असतो ना बाहेर एक पण ठेवणार नाही सगळे फाडणार क्लिअर सांगतो
पाहिजे की इथे मराठी पिक्चर लागतात फाडणार तर फाडणार आणि शो चालवून देणार नाही तुमचा एकही शो
फाडणार अहो आमच्यावर गुन्हे बिने होते आम्ही गुन्ह्याला
कधी सांगतायत ते
चालवणार नाही
घाबरत नाही कधी पण ह्या पुढे एक पण ठेवणार नाही मग
कधी सांगतायत कधी सांगतायत
पण त्यांना काय माहितीच नाही ते वरच्या
थोडा वेळ सांगतात किती
किती थोडा वेळ मग आम्ही
लेवलला फोन करतात.
शो लावणार आहे आज
काय इथे बसायला आलोय काय
नाही ना पण
आज तीन शेवटचे शो आहेत ना ते करून घेतो ते करून घेतो
नाही नाही ते नाही होणार तुम्ही मराठीचा शो लावा पहिला
नाही होणार. बाराचा शो मी बाराचा शो आम्ही बंद पाडणार मग.
मराठीचा शो
हा.
शेड्यूल मागून घ्या तुम्ही.
मराठीचे तीन शो लावतो बोलतायत ते.
लावतात लावतात.